एक नया इतिहास लिखेंगे.
नमस्कार मित्रांनो, हे आहे Lokjagar India आणि मी आहे डॉक्टर अशोक राणा. आपण भूतांच्या भेटीगाठीच्या निमित्ताने भेटत असतो. आज आपण एका वेगळ्या आणि सर्वांना परिचित असलेल्या एका भूताची माहिती पाहणार आहोत. तो म्हणजे मुंजा. मुंजा शब्द ऐकल्याबरोबर आपल्याला ज्याचं लग्न झालं नाही असा तरुण किंवा तरुणपणी ज्याला लग्न करण्याची इच्छा असूनही त्याची इच्छा अपूर्ण राहिली अशी व्यक्ती, अर्थात जरठ तरुण. पण निव्वळ जरठ तरुण नाही, तर अशी व्यक्ती मरण पावल्यानंतर त्याचं रूपांतर मुंजा नावाच्या भूतात होतं अशी एक समजूत आहे. त्या समजुतीवर आधारित आज आपण चर्चा करणार आहोत. ब्राह्मण, क्षत्रिय आणि वैश्य हे जे तीन वर्ण आहेत, ह्या तीन वर्णांमध्ये मौंज करण्याची पद्धत आहे. आपण मौंज शब्द ऐकला आहे, पण तो पूर्ण शब्द नाही. मौंजी बंधन हा मूळ शब्द आहे. मौंजी बंधन म्हणजे मुंज नावाचं गवत बांधण्याचा विधी. आता हे गवत शोधणं इतकं सोपं नाही आहे. जसं कुशल हा शब्द आपण सहज वापरतो, पण कुश नावाचं गवत शोधण्यात जो प्रवीण आहे त्याच्यासाठी कुशल हा शब्द वापरण्यात येतो. तसंच मुंज नावाचे गवत आहे अतिशय मुलायम तलम, आणि त्याची अंगठी बनवून करांगुळीच्या बाजूला अनामिका नावाचं जे बोट आहे आपलं, आता हे उजवं, हां उजवं बोट, हां, तर या बोटामध्ये ती अंगठी घालतात. आणि त्यातल्या त्यात जो बटू असतो, ज्याची मौंज होते त्याला बटू म्हणतात, तर त्याच्या कमरेलासुद्धा या मुंज नावाच्या गवताची मेखला घालण्याची प्रथा आहे. आणि त्यातून मग मौंजी बंधन हा शब्द प्रचलित झाला. मुळात त्या शब्दाचा वेगळा एक पर्याय आहे, तो म्हणजे उपनयन संस्कार. भारतीय संस्कृतीमध्ये सोळा संस्कार सांगितले गेले आहेत, त्यातला एक उपनयन संस्कार आहे. उपनयन शब्दाचा अर्थ जवळ जाणे, नयन म्हणजे नेणे, जसं नायक म्हणजे नेणारा, नायिका म्हणजे नेणारी, त्याच तऱ्हेने नयन म्हणजे ने नेणे, नेणे हा विधी आहे. उप म्हणजे जवळ, कुणाच्या जवळ? गुरुच्या जवळ. म्हणजे ज्या काळात गुरुकुल पद्धती होती, शिक्षणाची एक सोय होती, विशिष्ट वर्णासाठी होती, प्रामुख्याने तीन वर्णांसाठी होती, ब्राह्मण वर्ण, क्षत्रिय वर्ण आणि वैश्य. नंतरच्या काळात क्षत्रिय आणि वैश्य हे वर्ण रद्द करण्यात आले आणि केवळ ब्राह्मण आणि शूद्र हे दोनच वर्ण शिल्लक राहिले. म्हणून आपण जेव्हा जेव्हा मौंजी बंधनाचा विचार करतो किंवा मुंज हा शब्द ऐकतो किंवा मौंज हा शब्द ऐकतो किंवा उपनयन संस्कार हा शब्द जेव्हा उच्चारण्यात येतो तेव्हा तो केवळ ब्राह्मणांसाठीच आहे असा आपला एक समज होतो आणि ते खरंही आहे. तर ब्राह्मणांचं बाळ किंवा मूल हे सहा वर्षाच्या आत मरण पावलं तर त्याला पुरतात.
कारण त्याचा उपनयन संस्कार झालेला नसतो. आणि उपनयन संस्कार झाला समजा तर नंतरच्या काळात समजा लग्नाची वेळ येते किंवा लग्नाच्या आधी काही बाहेर जायचं असेल बाहेरगावी त्याला, तर सोडमुंज नावाचा विधी होतो. म्हणजे मुंज सोडणे, मौंज सोडणे, उपनयन संस्कारापासून थोडंसं विभक्त होणे. ही जी सोडमुंज आहे ती ज्याची झाली नाही, मौंजी बंधन संस्कार झाल्यानंतर सोडमुंज झाली नाही तर, आणि त्याचा मृत्यू झाला तर अशा तरुणाचं रूपांतर मृत्यूनंतर मुंजा या भूतात होतं, अशी एक समजूत आहे. मुंजा हा शब्द दोन पद्धतीने वापरतात. एक तर ज्याचं लग्न झालं नाही अशाही व्यक्तीसाठी वापरतात, किंवा लग्न झाल्यानंतर त्याच्या लग्न न होता ज्याचं ज्याच्या इच्छा पूर्ण राहिल्या लग्न न झाल्यामुळे, आणि मग इच्छा पूर्ण राहिल्या की अर्थातच भूत ही संकल्पना अपूर्ण इच्छेवरच आधारित आहे. म्हणजे मृत्यूनंतर तुम्हाला सद्गती प्राप्त झाली नाही आणि अशा वेळेस इच्छा अपूर्ण राहिल्या तर त्याचं रूपांतर भूतात होतं, ही मूळ संकल्पना आहे. ती सगळ्याच प्रकारच्या भूतांना आहे, म्हणजे लाग लागून आहे. तर ब्राह्मणांसाठी ही हा शब्द वापरण्यात आला असल्यामुळे बहुतेक ब्राह्मण लोकांमध्ये मुंजे नावाचं आडनाव सापडतं. आता ह्या आडनावाचे सगळेच लोक मौंज न झालेले किंवा भूताटकी असलेले असं नाही, व्यक्तींसाठी वापरतात. अर्थात भूत ही संकल्पना ही अदृश्य अशा अलौकिक शक्तीबद्दलची जरी असली तरी मुळात ती आपण जे माणसाभोवती भोवती पाहतो त्यांच्याबद्दलची आहे. म्हणून बरेचदा अशा व्यक्तींना हिणवण्याकरता भूताच्या सगळ्या शब्दांना वापरतात. पण ही सगळी सगळे शब्द जे आहेत ते आडनावाच्या रूपात आज शिल्लक आहे. म्हणजे भूत नावाची कोणतीही अलौकिक शक्ती नाही हे यातून स्पष्ट होतं. आता या ठिकाणी आपण ज्या मुंजा नावाच्या भूताची माहिती पाहणार आहोत तो सर्वत्रच आहे, म्हणजे महाराष्ट्रात आहे, पूर्ण भारतातही त्याच्याबद्दलच्या संकल्पना आहे. तो आहे म्हणजे भूत आहे असं मला म्हणायचं नाही, भूत नावाची गोष्टच अस्तित्वात नाही हे ठाम माझं मत आहे आणि ते सिद्ध झालेलं आहे अनेक पद्धतीने. तर अशा तऱ्हेने कोकणातली भूतं आणि त्याचे प्रकार याविषयी आपण माहिती पाहताना मुंजा नावाच्या भूताची माहिती पाहिली होती, थोडक्यात त्याचा उल्लेख आला होता. तर अनेकांनी आग्रह केला होता की तुम्ही या भूताची माहिती द्या. आणि मग आपल्याला खूप विषय आपल्या डोळ्यापुढे, पण हा अतिशय प्रचलित असा भूताचा प्रकार असल्यामुळे त्याच्याबद्दलची भीती दोन्ही पद्धतीची आहे, ती संस्कृतीशी संबंधित आहे. म्हणून संस्कृतीशी संबंधित ज्या अंधश्रद्धा असतात त्यांना संस्कृतीबद्धित संस्कृतीबंधित अंधश्रद्धा म्हणजे कल्चर बाउंड सुपरस्टिशन म्हणतात. मग मुंजा या भूताची जी संकल्पना आहे ती कल्चर बाउंड सुपरस्टिशन या प्रकारात मोडते. त्याबद्दल आपण या ठिकाणी थोडक्यात माहिती पाहू. आता मुंजा ह्या बद्दल या भूताबद्दल अशी माहिती आहे की तो प्रचंड शक्तिशाली असतो.
आणि मंदिरामध्ये जाऊन तो कोणतेही मंत्र उच्चारू शकतो. त्याच्यापासून सुटका घेणं अतिशय अवघड असतं अशी एक समजूत आहे. कारण मुंजा नावाचा भूत उतरवण्याकरता कोणत्याही प्रकारचे तंत्र तांत्रिक विधी जे आहेत ते कमी आहेत आणि त्यामुळे मग आपल्याला त्याला सोडवणं कठीण जातं. तर आपण यापूर्वी मुंज या विधीचा उल्लेख केला होता, त्याला व्रतबंध असंही म्हणतात. आणि हा व्रतबंध संस्कार जो आहे तो तीन वर्णासाठी जरी असला तरी ह्या तीनही वर्णांच्या वयोगटामध्ये वयामध्ये थोडा फरक आहे. म्हणजे ब्राह्मण मुलांचा उपनयन संस्कार हा गर्भापासून जन्मा अर्थात जन्मापासून आठ वर्षापर्यंत साधारणतः तो व्हायला पाहिजे. त्यानंतर होणं हे अनुचित आहे, पण काही अडचणी आल्या तर त्याच्यासाठी काही सवलती आहेत धर्मग्रंथांनी दिलेल्या. क्षत्रियाचा जो मौंजीबंधन संस्कार आहे तो अकराव्या वर्षी, म्हणजे आठ आणि तीन अकरा. ब्राह्मण आणि क्षत्रिय यांच्या शिक्षणामध्ये तीन वर्षाचं अंतर धर्मशास्त्राने ठेवलं आहे. धर्मशास्त्र ही ब्राह्मणांनीच निर्माण केल्यामुळे त्यांच्या सोयीची ती आहेत. आणि वैश्यांमध्ये तर आणखी बाराव्या वर्षी तो करावा. म्हणजे वैश्य आणि क्षत्रियांच्या उपनयन संस्काराच्या वयामध्ये एका वर्षाचं अंतर आहे, तर हे अंतर ब्राह्मण आणि वैश्यांच्या बाबतीत चार वर्षाचं आहे. शूद्रांना उपनयन संस्काराचा अधिकारच नाही. म्हणून जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज यांचा राज्याभिषेक करायची वेळ आली तर गागाभट्टांनी जे काही सांगितलं होतं त्या बाळाजीरावजी चिटणीसाकडे, त्याच्या आधी मोरोपंत पिंगळेकडे, तर हा शूद्र आहे, शिवाजी महाराज हा शूद्र आहे. कारण ह्या कलियुगामध्ये पहिला आणि शेवटला कला वाद्यांतयो स्थितीही, हे पहिला आणि शेवटला अशा प्रकारचे दोनच वर्ण असतात असं धर्मशास्त्र सांगतात. आणि हे धर्मशास्त्र निर्माण करणारा जो विद्वान पंडित होता तो गागाभट्टाचा काका कमलाकर भट्ट होता. शूद्राचार शिरोमणी किंवा शूद्र कमलाकर या नावाने प्रसिद्ध या ग्रंथामध्ये हा उल्लेख आलेला आहे. म्हणून त्या अर्थाने फक्त मोरोपंत पिंगळेच फक्त ब्राह्मण आहे आणि क्षत्रिय बाळाजीरावजी चिटणीस हा चांद्रसेनीय कायस्थ प्रभू या वर्गातला असल्यामुळे ते स्वतःला क्षत्रिय मानत असल्यामुळे त्याला राज्याभिषेकाचा अधिकार आहे, पण शिवाजी महाराजांना नाही. अशा प्रकारचं जेव्हा वचन, अशा प्रकारचं जे वाक्य ऐकलं बाळाजीरावजी चिटणीसांनी, तेव्हा तो शिवाजी महाराजांकडे परत गेला. म्हणजे शिवाजी महाराजांनी मोठ्या कष्टाने उभारलेलं हे स्वराज्य कुणाच्या तप ताब्यात द्यायचं, कुणाच्या पदरात पाडायचं, तर ते बाळाजीरावजी चिटणीस किंवा मोरोपंत पिंगळे या दोघांच्या, किंवा बारा मोरोपंत पिंगळे किंवा बाळाजीरावजी चिटणीसांच्या, म्हणजे जे त्यांचे सहकारी होते. स्वराज्याच्या उभारणीत त्यांचं योगदान आहे नाही असं नाही, पण छत्रपती शिवरायांना तो वारसा शहाजीराजांकडून मिळाला होता, जिजाऊ मातेकडून मिळाला होता आणि त्यातल्यात तसं त्यांचं शिक्षणही झालं होतं. अशा परिस्थितीत त्यांचा अधिकार डावलून केवळ दुय्यम दर्जाच्या व्यक्तीकडे राज्याभिषेकाचा अधिकार देणं ही एक प्रकारची कूटनीती होती. त्या कूटनीतीचं शमन करण्याकरता किंवा तिला शह देण्याकरता छत्रपती शिवाजी महाराजांनी अनेक युक्त्या अवलंबल्या. त्यातली एक युक्ती अशी होती की त्याला भरपूर दक्षिणा द्यायची.
हेनरी ऑक्झेडेन हा जेव्हा राज्याभिषेकाच्या वेळी उपस्थित होता, एक इंग्रजांचा वकील, तेव्हा त्यांनी ते राज्याभिषेकाचा जो खर्च झाला त्याची माहिती लिहून ठेवली आहे त्याच्या डायरीमध्ये. त्यात त्यांनी सोळा लक्ष होण हा पूर्ण राज्याभिषेकाचा खर्च होता आणि एक लक्ष होण ही दक्षिणा केवळ गागाभट्टाची होती. आणि त्या गागाभट्टाच्या सोबत जेवढे पंडित किंवा जेवढे पुरोहित आले होते त्यांनाच फक्त त्या राज्याभिषेक विधीमध्ये सहभागी होण्याची संधी होती. इतर महाराष्ट्रातल्या ब्राह्मणांना ती संधी नव्हती. अशा तऱ्हेने राज्याभिषेकाच्या प्रसंगी जे काही अड्या अडीअडचणी निर्माण केल्या, मराठ्यांनी निर्माण केल्या, ब्राह्मणांनी निर्माण केल्या, तर गागाभट्टही त्यात सहभागी होता. तर त्यावेळी गागाभट्टांनी मग शिवाजी महाराजांना क्षत्रिय करण्याकरता एक विधी केला. त्या विधीचं नाव आहे व्रात्यस्तोम. व्रात्य म्हणजे कष्ट करणारे लोक, आणि कष्ट करणाऱ्या लोकांना क्षत्रिय या वर्णामध्ये सामील करून घ्यायचं असेल तर हा विधी केला जायचा आणि त्याकरता भरपूर दक्षि दक्षिणा ब्राह्मणांना द्यावी लागे. म्हणजे ज्याच्याकडे अशा प्रकारची दे देणगी म्हणा किंवा दक्षिणा देण्याची कुवत आहे त्याच व्यक्तीला हे क्षत्रियत्व मिळत होतं. पण ते व्यक्तीपुरतंच सीमित होतं, ते काही पूर्ण कुटुंबाला किंवा पूर्ण जातीला मिळत नव्हतं. आज बरेच लोक स्वतःला क्षत्रिय म्हणतात, पण त्यांना हे वास्तव माहीत नाही की ते धर्मग्रंथानुसार, म्हणजे ब्राह्मणांनी लिहिलेल्या धर्मग्रंथा ग्रंथानुसार शूद्र आहेत. शिवाजी महाराजांसाठी हा विधी झाला आणि त्या विधीच्या वेळी मौंजीबंधन संस्कारसुद्धा झाला. शिवाजी महाराजांचा जन्म सोळाशे तीसमध्ये झाला आणि सोळाशे चौऱ्याहत्तरमध्ये हा विधी झाला. याचा अर्थ चौवेचाळीसाव्या वर्षी त्यांचा मौंजीबंधन संस्कार झाला. तेव्हा त्यांच्या कानाखालचे काही केस कापण्यात आले आणि त्यांना क्षत्रिय घोषित करण्यात आलं. व्रात्यामधून ते क्षत्रिय या एका वर्णाकडे गेले आणि मग त्यांना राज्याभिषेकाचा अधिकार मिळाला. म्हणजे मौंजीबंधन संस्कार किंवा उपनयन संस्कार किंवा व्रतबंध संस्कार हा सर्वांना सरसकट मिळत नव्हता, की क्षत्रियत्वसुद्धा सरसकट सर्वांना मिळत होतं मिळत नव्हतं, हे या घटनेतून सूचित होतं. आणि त्यातून आपली धर्मशास्त्र कशी आपल्याच लोकांचं शोषण करतात हेही सिद्ध होतं. असाच शोषणाचा जो प्रकार आहे तो मुंजा आहे. भूत नावाची कोणतीही अलौकिक शक्ती जगात अस्तित्वात नसताना तिच्याबद्दल भीती लोकांच्या मनात घालून त्यांच्याकडून पैसे उकळणे हा जो एक कट आहे तो सांस्कृतिक कट आहे, तो बहुजनांच्या विरोधात केलेला कट आहे. आणि त्या कटात बहुजनही सामील झाले आहे की बहुतेक लोकांना असं वाटतं की भूत आहे. आपण किती घसा ओरडून सांगितलं की भूत नावाची गोष्ट अस्तित्वात नाही, अशा प्रकारची दैवी शक्ती किंवा चमत्कारिक शक्ती किंवा अलौकिक शक्ती किंवा त्याला दुष्ट शक्ती म्हणतात ही सुद्धा अस्तित्वात नाही, तरीसुद्धा आपल्यापैकी बरेच लोक त्याचं समर्थन करताना आढळतात, हे एक वास्तव. पण मुंजे आडनावाच्या लोकांबद्दल थोडंसं माहिती पाहिली होती की ब्राह्मणांमध्ये हे आडनाव असतं, पण मुंज नावाचं एक व्यक्तिमत्व भारतीय इतिहासात होऊन गेलं. वाक्पती मुंज हे त्याचं नाव आहे. परमार राजा मुंज याचा पुतण्या परमार राजा भोज हा होता. हे परमारांच्या इतिहासातलं अतिशय दैदिप्यमान व्यक्तिमत्व, विद्वान, सुसंस्कृत आणि योद्धा या अनेक अंगाने ज्याचं नाव इतिहासाला माहीत आहे त्या वाक्पती मुंज याला चालुक्यांनी अटक करून हाल हाल करून मारलं असा इतिहास राजपूतांच्या इतिहासामध्ये, परमारांच्या इतिहासात उपलब्ध आहे आणि प्रामुख्याने एक हजार वर्षापूर्वी ही घटना घडली होती. आता मुंज जे ज्या भूताबद्दल आपण बोलतो आहे मुंजा, त्याला मुंजसुद्धा म्हणतात. ते रात्री झाडावर फिरणारं भूत मानलं जातं. ते हुशार असून अनेक भाषा त्याला अवगत असतात अशी एक समजूत आहे. ते हानिकारक नसलं तरी झाडांना अपवित्र करणारा करणाऱ्यांना मात्र ते इजा पोचू शकतं अशी एक धारणा आहे. अशा व्यक्तींना ते दगड मारतं किंवा त्याचा अपघात घडवून आणतं असंही म्हणतात. धोकादायक जे सजीव आहेत, जे त्या झाडाला धोका पोचू शकतात, त्यांना आपल्या ताब्यात घेणारं भूत म्हणून हे प्रसिद्ध आहे. याचा अर्थ एका तऱ्हेने ते वृक्षरक्षक भूत आहे. पिंपळाच्या झाडावर मुंजा राहतो अशी समजूत आहे, अशी एक अंधश्रद्धा आहे. त्यामागची कारणं खूप वेगळी आहे, कारण पिंपळाचं झाड हे आपल्या भारतीय संस्कृतीत अतिशय पवित्र मानलं गेलं आहे. सिंधू संस्कृ संस्कृतीत ज्या मुद्रा आढळल्या त्यासुद्धा पिंपळाच्या पानाचं चित्रांकन आहे किंवा झाडाचंही चित्रांकन आहे. भगवान गौतम बुद्धांना जी बोधी प्राप्त झाली असं म्हणतात तीसुद्धा पिंपळ वृक्षाच्याच झाडाखाली, पण पिंपळ वृक्षाला बोधिवृक्ष असंही म्हणतात. श्रीलंकेत अनुराधापूर नावाचं जे अतिशय महत्त्वाचं गाव आहे, राजधानीचं गाव, त्या ठिकाणी महाबोधी विहार आहे आणि त्या महाबोधी विहाराची निर्मिती ह्या बोधिवृक्षाच्या संरक्षणाकरता, त्याच्या पूजाविधीकरताच झाली आहे. आजही श्रीलंका श्रीलंका सरकारने त्याचं संरक्षण उत्तम रीतीने केलं आहे आणि रोज त्याची तपासणी केली जाते. त्याच्या तापमानात काही फरक झाला, काही विकृती आली तर तशा प्रकारची माहिती सरकारला कळवली जाते. म्हणजे सरकारी वृक्ष आहे, राजाश्रय एखाद्या व्यक्तीला मिळू शकतो पण एखाद्या वृक्षाला मिळू शकतं. हा एक उदाहरण श्रीलंकेतलं आहे आणि अनेक ठिकाणी त्यांनी तशा तऱ्हेचे वृक्ष लावले आहेत. तर हे अतिशय पवित्र वृक्ष आहे, त्याचं पावित्र्य नष्ट होऊ नये कदाचित त्यासाठी सुद्धा ही मुंजा या भूताची संकल्पना मांडली गेली असावी किंवा कोणी रात्री बेरात्री जाऊ नये, त्या झाडाला तोडू नये, इजा पोचू नये किंवा त्याचं पावित्र्य नष्ट करू नये, यासाठीही मुंजा नावाच्या भूताची संकल्पना मांडली असावी. हा कुप्रसिद्ध आहे असं आपण मानतो, कारण त्याची भीती लोकांच्या मनात आहे. तरी त्याला क्षुद्र देवता किंवा उग्र देवता म्हणून एक मान आहे लोकपरंपरेत आणि त्याला मुंजोबा म्हटलं जातं आणि त्याची पूजा केली जाते. जुने पिंपळवृक्ष किंवा पाणवठ्याच्या जागी तो भटकत राहतो अशी एक धारणा आहे. त्याच्या या भटकंतीच्या काळाला मुंजाचा फेरा म्हणतात. दुपारी बारावर मध्यरात्री बारा वाजता त्याची ही फेरी असते, त्यावेळी तो सक्रिय असतो. त्याच्या फेऱ्यात जो सापडला त्याला मात्र मुंजाचा त्रास होतो अशी एक समजूत आहे. आणि मग तो विचित्र हावभाव करतो, विचित्र शब्द उच्चारतो आणि बडबड करतो आणि अशा वेळी त्याच्यावर मग मंत्रोपचार वगैरे केला जातो. पण खरं म्हटलं म्हणजे ही जी लक्षणं आहे ती मानसिक विकृतीची लक्षणं आहे. पण ज्या व्यक्तीला अशा तऱ्हेच्या मानसिक विकृती जडल्या असतील त्याला आपण मन मानसोपचार तज्ज्ञाकडे न्यायला पाहिजे, कोणत्याही मांत्रिकाकडे नेणं चुकीचं आहे. तर अशा तऱ्हेने मुंजा हे भूत हे सर्वत्र अनेक पद्धतीने प्रसिद्ध आहे. बरेचदा लहान मुलांच्या रूपात किंवा जटाधारी रूपात त्याचं दर्शन होतं असं म्हणतात. काही गावात मुंजोबाचं स्थान असते, त्यामुळे त्याला ग्रामदैवत म्हणून मान आहे. त्यामुळे मुंजा आणि मुंजोबा हे वेगळे आहेत असं काही लोकांचं म्हणणं आहे. ग्रामीण भागात ओढा किंवा पा नदीच्या काठी छोटी छोटी मंदिरं असतात ग्रामीण, आणि त्यात टोपी घातलेल्या लहान लहान मुलांच्या मूर्ती असतात. बारा वर्षे वयाच्या खाली ज्याचा मृत्यू झाला अशा मुलाचं दफन केलं जातं आणि त्या ठिकाणी किंवा त्याच्या स्मृतिप्रित्यर्थ दुसऱ्या जागेवर अशी मंदिरं उभारली जातात. अशी मंदिरं सर्वत्रच बा सर्वच लोक बांधतात असं नाही, ज्याच्याकडे मंदिर बांधण्यासाठी पैसा आहे तेच बांधतात आणि इतर लोक मात्र शेतात किंवा बांधावर त्याची स्थापना करून त्याची पूजा करतात. मुंजाला काही ठिकाणी वीर म्हणूनही संबोधतात. बावन्न वीरांची जी संकल्पना आहे, वीर श्रेणीतील जे दैवत आहेत त्यामध्ये मुंजाचा सह समावेश आहे. या बावन्न वीरांची पूजा यासाठी लोक करतात की गाव आणि शिवारांचं रक्षण ते करतात आणि गावाच्या शिवाराच्या रक्षणाकरता निकराची लढाई लढताना एखाद्या व्यक्तीला मृत्यू आला तर त्याला वीर म्हणतात. जसं आपल्याकडे सैन्यामध्ये वीरचक्र, परमवीर चक्र दिले जातात लढाई लढणाऱ्या माणसाला, तर अशा लोकांसाठी पूर्वी, अशा वीर व्यक्तींसाठी पूर्वी काही स्मारक शिळा उभारले जात असतात, त्याला वीरगड म्हणतात. कर्नाटक कर्नाटकातल्या कानडी भाषेमध्ये कल या शब्दाचा अर्थ शिळा होतो. वीरक्कल या शब्दापासून वीरगड शब्द आहे. आपल्याकडे विठोबा जो आहे, विठोबाची मूर्ती ती सुद्धा वीरगड आहे असं अभ्यासकांचं म्हणणं आहे. जी ए दलरी यांनी कल्ट ऑफ विठोबा या पुस्तकात ही माहिती लिहून ठेवली आहे. अशा प्रकारची वीरगडं महाराष्ट्र आणि कर्नाटकात आणि ह्या दोन्ही राज्यांच्या सीमा प्रदेशात आहेत, त्या मध्य भारतातसुद्धा मोठ्या प्रमाणात आहे. हनुमानसुद्धा एक वीर आहे, त्याला कपिल ओंबीर या नावाने संबोधलं जातं. खंडोबा, ज्योतिबा, वेतोबा, खेतोबा, विरोबा, म्हसोबा किंवा म्हातोबा हे सुद्धा वीर आहेत. तसाच मुंजोबासुद्धा वीर आहे. या वीराची पूजा करण्याऐवजी, त्याचा सन्मान करण्याऐवजी आपण त्याला क्षुद्र दैवत ठरवलं. एक ग्रामदैवत ती आहे, पण त्याच्याबद्दलची भीती बाळगण्याचं काहीही कारण नाही. त्याला भूत ठरवून बद बदनाम करण्यामागे काही विशिष्ट लोकांचा हात आहे असे यातून दिसतं. मुळातच भूत नावाची कोणत्याही प्रकारची शक्ती अस्तित्वात नाही आणि मुंजा हे तर आपल्यापैकी तरुण व्यक्तीचं प्रतीक आहे. त्याचा मृत्यू झाला कोणत्याही कारणाने, अतृप्त इच्छा राहिल्या वगैरे वगैरे, या शब्दाला, या समजुतीला काही अर्थ नाही. मग या समजुती दूर कराव्या या दृष्टीने मुंजा ह्या कपोलकल्पित तथाकथित भूताची माहिती या ठिकाणी दिला आहे. धन्यवाद.
आने वाला कल है, यही मेरे देश का कल है। एक नया इतिहास लिखेंगे।